नमस्कार, सध्या आपण आलेलो आहे सिंहगड रोड येथील महादेव नगर येथे आणि त्याचे कारण म्हणजे काल इथे एका तरुणीचा अपघाती मृत्यू झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता की इथं एक ड्रेनेजचं पाणी ज- ज- साठलेलं आहे आणि इथे ती मुलगी, एक ट्रक येत होता आणि त्याला ओव्हरटेक करत होती आणि तेवढ्यात ती ह्या पाण्यामध्ये स्लिप होऊन त्या ट्रकच्या खाली आली आणि त्या मागचा चाक तिच्या अ, डोक्यावरून चालले गेले आणि तिचा जागीच अपघाती मृत्यू झाला. आता एवढंच नाही तर इथं बऱ्याच वेळेस या रोडवर वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्सिडेंट झालेले आहे, काही खड्ड्यांमुळं, काही पाण्यांमुळं. पण सध्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये नागरिकांनी स्वतःची काळजी देखील घ्यावी हे सध्या सगळ्यांना माहीत असावं आणि स्वतःची काळजी घेणं हे तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. स्वतःची काळजी घेऊन सध्या चालावे आणि अवजड वाहनांना ओव्हरटेक करायचा रिस्क तुम्ही घ्यायला नाही पाहिजे. आणि स्वतःची काळजी बाळगत अजून ह्या गोष्टीमध्ये पुढे काय होतंय, कारण की पोलीस कारवाई देखील चालू आहे की ट्रकवाल्याची चुकी होती का त्या मुलीची चुकी होती, अशा इथलच्या स्थानिक नागरिकांचं असं म्हणणं आहे की ती मुलगी, ह्या हा रोड खूप छोटा आहे तुम्ही जर बघायला गेले तर, आणि ह्या रोडवर एवढ्या मोठ्या ट्रकला ती ओव्हरटेक करायला चालली होती. तर कुठं ना कुठं आता पोलिसांची या गोष्टीवर कारवाई चालू आहे. तर आपण नक्कीच बघूया पुढे काय होतं. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.